ते म्हणजे कोलंबसावरती एवढ्या करताच लिहिली, त्याचा चरित्राचा मी फार पूर्वी अभ्यास केला आणि लक्षात आलं, कोलंबसाने त्याच्या वडिलाला विचारलं, पोर्तुगालमधला हा कोलंबस, त्यावेळेला अनेक जण पोर्तुगाल हा दारिद्र्य अवस्थेमध्ये होता, 12व्या 15व्या शतकाचा कालखंड आहे. आणि हे दारिद्र्य जे आलेले आहे, त्यांनी विचारलं की एवढा मोठा महाल आहे आपल्याकडे, राजाचा राणीचा, इतके मोठमोठे वाडे आहेत, पण त्याला हे नाहीत, पडदे नाहीत, काही नाही, अंगावर कपडे नाही, एवढी थंडी आहे, आपल्या अंगावर साधं सुती कापड नाही, एवढी दरिद्री अवस्था आपली काय, एवढं मोठमोठे महाल म्हणजे आपण केव्हा तरी मोठे खूप श्रीमंत होतो, भरभराटीला आपला देश होता, अशी अवस्था काय? हे कुसुमाग्रज मला सांगत होते, का कविता लिहिली त्याचे. तर कोलंबसाच्या वडिलांनी हे सांगितल्यानंतर म्हणजे मग कोण कशामुळे झालंय अशी अवस्था का आली? त्यामुळे भारत नावाचा एक देश आहे जिथून आपल्याकडे सर्व काही येत असत. तुझे आजोबा पणजोबा भारतात शिकायला जात होते विद्यापीठामध्ये, तक्षशिला विद्यापीठ होतं. हे ज्यावेळेला घडलं त्यावेळी तक्षशिला उद्ध्वस्त झालेली होती आणि भारताचा विनाश सुरू झालेला होता. त्यामुळे ते म्हणले की आता भारतात काही राहिलं नाही, भारताकडे जाण्याचा मार्गही राहिला नाही, त्यामुळे आपल्याला दारिद्र्य आलं. मला हे वाचल्यानंतर, म्हणजे कुसुमाग्रज म्हणतात, मला वाचल्यानंतर मी अस्वस्थ झालो आणि असा भारत जर होता तर अशी अवस्था काय? म्हणून मग कोलंबस वडिलांना म्हणतो, मी त्या भारताचा शोध घेईन आणि मी भारत शोधून काढेन. त्यांनी पोर्तुगालमधल्या 1,500-2 हजार युवकांना एकत्र केलं आणि ध्येय समोर ठेवलं. तरुण सगळे 20-25तले, दरिद्री अवस्थेतले, सर्वांनी आपल्या घरातलं काही ना काही, काही नव्हतंच तरीही जमा केलं. आणि असं हे नव्हतं का तर लुटून नेलं होतं इस्लामी आक्रमकांनी. त्याच्या आधी 200-300 वर्ष क्रुसेड्स, धर्मयुद्ध झाले, त्यात सगळी लुटमार करून नेलं. तरी त्यांनी जमा केलं आणि काही होड्या बांधल्या आणि त्याच्यात हे 1200-1500 युवक स्वार झाले त्याच्यावर आणि भारताच्या शोधाला निघाले. अनंत वादळं, अनंत हे झाली, त्याच्यात अनेक जण जहाजं बुडली वादळांमध्ये. त्यावेळेला कोलंबस म्हणतो की अनंत आमची ध्येयासक्ती, अनंत आमच्या आशा, किनारा तुला हमारा. तू सागरा एवढा मोठा आहे तरी सुद्धा तुला किनारा आहे, आमच्या आशा आणि आसक्ती आणि याला ध्येयाला किनारा नाहीये. हे कोलंबसांनी भारताच्या शोधासाठी निघालेले लिहिलंय.
आपल्याला पुन्हा एकदा असंच कोलंबसाने जसा भारत शोधायला लागला, अमेरिका सापडली, पण कोलंबसाचा शोध त्याचा थांबला नाही, भारत शोधला. आणि भारताचं हे ज्ञान सगळं जे आहे हे इतकी लुटमार होऊनही शिल्लक राहिलं. म्हणजे हे ज्ञान जे आहे लुटून काय नेलं? लुटून नेली संपत्ती नेली, मंदिरातली संपत्ती नेली, लोकांकडनं नेली. शेवटी लोकांकडे ज्ञान शिल्लक आहे पाहिल्यानंतर मेकॉलेसारख्या इंग्रज ग्रस्तांनी की अरे हे कधी संपतच नाही, तेव्हा ह्यांना काहीतरी एक नवीन पद्धती दिली पाहिजे, शिक्षण पद्धती, की ह्यांच्या मुळापासून उखडून टाकता आलं पाहिजे. यांच्याकडचं सर्व कौशल्य, यांच्याकडचं सगळं ज्ञान हे नष्ट होईल आणि आपण यांच्यावरती कायम राज्य करू. यदा कदाचित पुढच्या 100 वर्षात इंग्रजांना इथून जावं लागलं तरी इंग्रजी भाषा, इंग्रजी संस्कृती, इंग्रजी पद्धती ही भारतावरती राज्य करेल. आज आपल्याला जे दिसतंय ते हे आहे की मेकॉलेचं स्वप्न 100 वर्षात पूर्ण झाल्याचं दिसतं, पण स्वामी विवेकानंद, पूजनीय डॉक्टर हेडगेवार, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, महात्मा फुले अशा सगळ्यांनी स्वप्न पाहिले हा भारत पुन्हा एकदा उभा करायचा, पुन्हा एकदा त्याला एक स्वतंत्र स्वतःचं तंत्र, स्वतःचं राज्य द्यायचं, हे स्वप्न पाहिलं. पण मेकॉलेच्या शिक्षण पद्धतीनं काय वाटेल ते तुम्ही करा, आम्ही काही सुधारणार नाही, अशी एक असल्यामुळे बाहेर असं वातावरण भारतात आता निर्माण केलेलं आहे की नवीन शिक्षण पद्धती काय आहे, नॅशनल पॉलिसी कसली, एज्युकेशन पॉलिसी भारताला बिघडवणारे, भारताला पुन्हा बैलगाडीच्या ह्याच्यात, गाढवाच्या ह्याच्यात, घोड्यावरनं चालण्याच्या ह्याच्यात घेऊन जाणारी आहे. उपनिषद, भगवद्गीता, वेद, आरण्यक ह्या ह्याच्यामध्ये पाहिल्यानंतर सगळे ऋषीमुनी दिसतात. आणि मग आपल्या लक्षात येतं की ह्या स्वातंत्र्यानंतर सर्वांनी प्रयत्न केले की जात जावी, सामाजिक एकात्मता यावी, सामाजिक समरसता यावी, एकता यावी, सर्व प्रकारचे प्रयत्न झाले, तरी जात इतकी घट्ट होत गेली, तिची पाळमुळं इतकी दूर वर जाऊन पोचली, ती काढता काढता येत नाही, ते तण जे आहे ते उपटून काढता येत नाही. आणि मग मागच्या काळामध्ये, पुराण काळात, पुराण काळ नाहीच, अगदी अलीकडे ज्ञानेश्वरांच्या काळात म्हणजे 12व्या शतकामध्ये पसायदानामध्ये सुद्धा त्यांनी सर्व प्रकारची, म्हणून काही वेळेला प्रश्नोत्तराच्या ह्याच्यात मी ऐकत होतो की भारतीय ज्ञान परंपरा, भारतीय ज्ञान परंपरा म्हणजे भारताची सीमा कुठपर्यंत आहे?
वसुधैव कुटुंबकम. एकदा कुटुंब मानलं, वसुधा आहेच कुटुंब, वसुधा परिवार आपला आहे असं मानलं तर भारताची परंपरा जगाच्या कानाकोपऱ्यात फार प्राचीन काळी पोहोचलेली आहे आणि तो प्राचीन काळी भारत बनलेलाच आहे. मूळ भारताचा आपल्याला शोध घ्यायचा आहे. मूळ भारत कुठे आहे? ते पुढे गेले. आज जगात जेवढं संशोधन झालेलं आहे सगळं काही, काही जण म्हणतात की मग आता हे विज्ञान वगैरे सोडून द्यायचं का? भारतीय विज्ञान परंपरा म्हणजे विज्ञान नाही का? सायन्स नाही घ्यायचं? मग ते मंगळावर जायचं, चंद्रावर जायचं काही नाही, आणि कुठे तुम्ही चाललाय? आपण जर नीटपणे अभ्यास केला, खेड्यापाड्यात जिथे मेकॉले पोहोचलेला नाही अशी गावं, अशा जाती, अशी खेडी खूप आहेत, आजही आहेत. मेकॉले न पोचलेला जवळजवळ भारतात 30 एक कोटीचा समाज आहे की ज्याच्यापर्यंत हा पोचलाच नाही, म्हणजे ही शिक्षण पद्धती पोचली नाही. त्यांच्याकडे गेलं तर काय दिसतं? त्यांचं जीवन दुःखमय नाही, त्यांचं जीवन आनंदी आहे. मग जीवन आनंदी काय? कशाच्या आधारावर? परंपरेनं चालत आलेलं ज्ञान जे आहे त्या ज्ञानाच्या आधारावर ते जगत आले. कितीही अन्याय हो, कितीही अत्याचार हो, कितीही काय वाटेल तेवढी आक्रमण हो, ते जगले. हे त्या भारतीय परंपरेच्या आधारावर. भारताचं नावच मुळात भारत आहे. हा भारत शोधायचा आहे. हा शोधायचा आहे कुठे भारत शोधणार आपण? पुस्तकात सापडेल, ग्रंथामध्ये सापडेल, पाठ्यक्रमात सापडेल. जर आपण भारत शोधायचा झाला तर खेड्यातल्या खेड्यात, म्हणजे बायोडायव्हर्सिटी असा शब्द प्रचलित. आधी आम्ही गेले 100 वर्ष काय केलं? अरे कसली ज्वारीची भाकरी खातो, हे काय गावंडळ, कसलं लोखंड, कसले घण आणि कसलं हे, हा लोखंडाला आकार. 25 वर्षापूर्वी घिसाड्याच्या मुलांना मी स्वतः उचलून बोकड धरून यमगरवाडीत आणलं. अरे काय शिकतो तू, ये शाळेत ये, शाळेत शिकला की काय होणार, तेव्हा भव्य तुझं काही. एक वर्षामध्ये माझ्या लक्षात आलं की त्या मुलाला जे ज्ञान आहे, हा घिसाड्याचा मुलगा खरं तर इंजिनियर व्हायला पाहिजे. हा वडराचा मुलगा ज्यांनी अजंठा वेरूळसारखी लेणी खोदली, ज्यांनी घाट बांधले, ज्यांनी अनेक प्रकारचे वाडे बांधले, घरं बांधली, पेव बांधले, विहिरी खोदल्या. आजही राजस्थानमध्ये इतका वाळवंट आहे, इतका उन्हाळा आहे, पण विहिरीला पाणी असतं.
तळातून बांधून काढलेली विहीर आहे. आज मध्ये आपण बिहारमधले लागोपाठ 3 पूल कोसळले, बांधला, उद्घाटन झाला, कोसळला. हे विहिरी कोसळल्या नाही. सुरुंग लावून बामियांचा बुद्धाचा पुतळा क्षेपणास्त्र मारून तोडावा लागला. 2000 वर्ष टिकला, 1500 वर्ष इस्लामी आक्रमकांनी त्याला हे केलं तरी तुटला नाही. इतके आपल्या संस्कृतीचे ह्या जगावरती उपकार आहेत. त्यामुळे हा शोध घ्यायचा आहे, ही एक चांगली उत्तम संधी की शिक्षणाच्या मधूनच आता बदल होईल. भारताची प्राचीन परंपरा आहे ती अरण्यामध्ये, अरण, रण, युद्ध, मारामाऱ्या, भांडणं ही सगळी रणामध्ये आहेत. अरण आहे जिथे युद्ध नाही, जिथे शांतता आहे, जिथे संस्कृती आहे. अरण्यातून हे सगळं आलेलं. घरनं मुलगा निघाला घरी, घरातून शाळेकडे, आश्रमात, तो परत घरी यायचा आणि आपली शेती, वाडी, व्यवसाय, उद्योग, गाव, आपला विभाग, पंचक्रोशी या सगळ्याचा विकास करायचा. लाखो वर्ष लागली संस्कृत भाषा विकसित व्हायला. इथल्या सगळ्या भाषा, भारतातल्या आज बोलीभाषा सुद्धा 2000 पेक्षा अधिक बोलीभाषा आहेत अखंड भारताचा हे केल्यानं. या जिवंत आहेत. संस्कृत असताना या जिवंत होत्या. इंग्रजी आली 100-150 वर्षात तर भाषा मरायला लागल्या की काय, भाषाच नाही. आम्ही चालायला लागायचो आणि चालून पदयात्रा करून सर्व चारीधामाची यात्रा करायचो. नंतर रथ आले, बैलगाड्या आल्या, घोडे आले, सगळ्यातनं यात्रा सुरू झाल्या. ह्याच्यात सायकल आली, सायकलीनंतर मोटरसायकल आली, मोटरसायकलनंतर चारचाकी वाहनाला नवीन शोध लागले जगात. जलद गतीनं जाण्यात गती वाढली, जायचं ठिकाण तीच आहे, पोचायची ठिकाणं तीच आहेत. पृथ्वी, मंगळ, गुरु, हे सगळे ग्रह, गोल, तारे तेच आहेत. याच्यापेक्षा आणखी वेगळं काही आपल्याला शोधायचं नाहीये. या सगळ्याचा शोध भारतीयांनी लावला. आणि ती जी सायकल आहे ती आम्ही बाहेर ठेवायची.